गंगापूर तालुक्यातील सिद्धनाथ वाडगाव येथे सालाबादप्रमाणे याही वर्षी अखंड हरिनाम सप्ताह सोहळा मोठ्या भक्तिमय वातावरणात संपन्न झाला. दररोज सकाळी ज्ञानेश्वरी पारायण तर दुपारी साक्षी दिदी चव्हाण यांचे भागवत कथा तर सायंकाळी हरिपाठ तर रात्री सात ते नऊ व कीर्तन नंतर महाप्रसाद असा दैनंदिनी मोठ्या उत्साहात आणि खेळीमेळीच्या वातावरणात सुरुवात झाली. तर महंत परमपूजनीय गुरुवर्य मठाधिपती श्री रामगिरीजी महाराज यांच्या काल्याच्या कीर्तनाने सांगता झाली. यातिकुळ माझे गेले हारपोनी, श्रीरंगावाचुनी आणून येणे, किती वो शिकवाल मज वेळोवेळा, मी तया गोवळा रतलिये, अष्टभोग भोगिता माते नाही छेद, भक्तिप्रेम गोडलेले गे माये, बापरुखमादेवीवरू जीवीचा जिवाळा, काही केलिया वेगळा नव्हे गे माये. ही गवळण निवडत अनेक उदाहरणं देत महाराजांनी यावेळी महाराजांनी भगवंत आणि भक्ताची एकरूपता यातून प्रगट करत श्रोत्यांना मार्गदर्शन केले. आत्म्याचा आणि परमात्म्याचा संबंध कसा असतो हे यातून समजावले. तत्पूर्वी महाराजाची रथात मिरवणूक काढत जेसीबीद्वारे फुलांची पुष्पवृष्टी करण्यात आली. हा सप्ताह यशस्वी करण्यासाठी गावातून सप्ताह कमिटीचे सदस्य गणेश जोणावळ, आसाराम चव्हाण, आसाराम गंडे, कचरू चव्हाण, सुनील चव्हाण, विठ्ठल चव्हाण, सरलाताई डमाळे, मंडनबाई चव्हाण, मुकेश राजपूत, चंदन राजपूत, अंबरसिंग राजपूत, रामेश्वर चव्हाण, शिवराम खंडागळे, सरपंच बाबासाहेब चव्हाण आदींसह गावातील महिला व तरुण मंडळांनी मोठ्या प्रमाणात सहकार्य केले. तर यावेळी वजनापूर, वडाळी, खोपेश्वर, तांदुळवाडी, शेकटा, सायगाव, गोपाळवाडी, शहापूर, आगाठाण, भागाठाण येथील ग्रामस्थ उपस्थित होते. Aapala Maharashtra न्यूजसाठी जितेंद्र लिंगायत, छत्रपती.
बाबा हे भिक्षा या, सोनाच्या ताटा सकट तुम्हाला अर्पण, ताटही घेऊन टाका. बाबा म्हणे, ना चाहिए तेरी दौलत दुनिया, ना ये कंचन माया. मग काय पाहिजे? अपनो लाला को दर्शन करा दो मैया, मैं दर्शन. बाबा बोले, मैं भी दर्शन क्यों ना नहीं जाऊंगा. बाबा बसले उपोषणाला, दर्शन झाल्याशिवाय जाणार नाही. त्रिशूल जमिनीत गाडला आणि बसले उपोषणाला. बोले भोले बाबा मैया यहाँ से न जाऊंगा, अन्न जल छोड़ के मैया आसन जमाऊंगा. जोगी हट होता क्या है? जन्माचं बाळ. अगं यशोदे, घाबरल्यानंतर तरी रडणारच आहे आणि आता तरी रडतच आहे, काय फरक पडतो? घेऊन जा. यशोदा गेली, बाबा बाबा तुम्हाला एक विचारू का? म्हणजे काय? कोणाच्या मुलाला जर कोणी काही टोन जर केलं तुम्हाला काही कळतं का हो बाबा? ती शेजारी ना माझ्या बाळाला सारखी टका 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 पळत होती, म्हणून तर माझं बाळ रडतंय, काहीतरी टोन जर केलं शेजारी मला. तुम्हाला काही कळतं का बाबा? बाबा बोले, हाँ मैं सब जंतर मंत्र जानता हूँ, आज तक मैंने बहुत भूतों को भगाया है, मेरा नाम है भूतनाथ, ले आओ अपने लाला को.
जेव्हा यशोदा बाळाला घेऊन आली, बाळाला बाबांनी कडेवर घेतलं आणि बाळ लागलं हसायला आणि खेळायला लागलं. बाबाला समाधी लागली. शिवहृदयं विष्णू विष्णुहृदयं शिवः. बाबाला समाधी लागली महाराज. बाबाच्या गळ्यात साप होता आणि बाळाने हातात धरला आणि बाळ लागलं खेळायला. यशोदा घाबरले ना हो. यशोदे बाळ घेतले हिसकून बाबाकडून, पण यशोदेकडे आलं की बाळ रडतं आणि बाबाकडे गेलं हसतंय. बाबा आज काय चमत्कार केला तुम्ही, चांगला आशीर्वाद द्या माझ्या बाळाला. बाबा म्हणजे मी आशीर्वाद देईल पण माझं एक काम करावं लागेल. म्हणजे काय? तुम्हाला इथं मंदिर बनावं लागेल. म्हणजे ठीक आहे, बनवलं. मग मंदिर बनवून काय करायचं? बाळाला न्हाऊ घातल्यानंतर बाळाचं स्नानाचं जे जल आहे त्या जलाने माझा अभिषेक करावा लागेल. म्हणजे ठीक आहे. तिथं गोपेश्वर महादेवाची स्थापना केली आणि भोले बाबा बाळाला आशीर्वाद देऊन निघून गेले. द्वादशीला आणि चतुर्दशीला पूतना मावशी आली कृष्णाला मारण्याकरता. पुतणेचा उद्धार केला. अहो बकीयम सम. त्या धारेतून सूर्याचा किरण येतो ना, तर सूर्यकिरण आतमध्ये आल्यानंतर त्याच्यामध्ये काही कण उडताना दिसतात. तो उडणारा जो कण असतो याला त्रसरेणू असं म्हणतात. या त्रसरेणूला सूर्यप्रकाशाला व्यापण्याकरता जेवढा काळ लागतो त्याला त्रुटी असं म्हणतात. आणि हा काळ किती आहे? आजच्या प्रमाणानुसार जर त्याचं माप काढलं तर तो होतो एका सेकंदाचा दोन हजार एकशे नव्वा अंश. बर का, म्हणजे दोन हजार एकशे नऊ त्रुटी जेव्हा होतात तेव्हा एक सेकंद होतो. त्रुटी युगाचे त्वाम पश्यतात, त्रुटी आम्हाला तुझ्या वियोगामध्ये युगासारखी वाटते. क्षणभर त्या गोपी भगवंताशिवाय राहू शकत नाही, प्रेम आहेत नाही. त्या गोपी ब्रह्मदेवाला दोष देतात, हे ब्रह्माजी डोळ्याची पलकं का बनवली? जेव्हा डोळ्याची पलक लपकतात तेव्हा आम्ही भगवंताच्या दर्शनापासून वंचित होतो. असं प्रेम असणाऱ्या त्या गोपी जेव्हा भगवंताचं दर्शन झालं आणि भगवंताच्या स्वरूपाशी एकरूप झालं, सगळ्या जगाचा विसर पडला. गोपीने सांगितलं, मी त्या भगवंताशी एकरूप झाल्यामुळे जाती कुळाचा मला विसर पडला आणि तो परमात्मा सोडून अणुमात्र काही जाणीत नाही प्रथम चरणामध्ये.
याती कुळ माझे गेले हरपुनी याती कुल माझे गेले हरपुनी.
नाही, सर्वांचा आत्मा एक आहे आणि आत्मा आणि परमात्मा एक आहे. परमात्म्याशी एकरूपता झाल्याच्या नंतर या अतिकुल माझे गेले हर आत्मातील भगवत दर्शन, एक आहे ध्यानातील भगवत दर्शन, एक आहे प्रत्यक्ष भगवत दर्शन आणि एक आहे सर्वत्र भगवत दर्शन. बोलती म्हणून तर तो भगवान त्या गोपींशी अनेक लीला करतो. त्या परमात्माने चीरहरण लीला केली, त्या गोपींची वस्त्रच पडून कबीर महाराजांनी फार सुंदर वर्णन केलं. पाणी बिच खडी देणे बाणी. कुत्री आलेली होती, कुत्रीचे लहान लहान पिल्लं पोरं लागलं दगड मारायला. पाटलाच्या पोराच्या हातून कुत्रीचं पिल्लं मिळत नव्हतं, दगड लागला, डोक्याला दगड लागला, मिळालं लहान पिल्लू. खेळणाऱ्या पोरांमध्ये ब्राह्मणच पोरग होतं. त्यांनी बापाला सांगितलं. दुसऱ्या दिवशी ब्राह्मण बापा पाटील बसले फिरले. अ गुरु कसं काय केलं नाही म्हणजे तो काही कळलं नाही का, काल तुमच्या मुलाच्या हातून तुमच्या मुलाच्या कुत्र्याची हत्या घेतली म्हणजे मग काय करावं लागेल? नाही, शांती करावं लागेल म्हणजे तुम्हाला. मग शांती म्हणजे काय करणार, काय करावं लागेल? नाही, सोन्याचा कुत्रा करून ब्राह्मणाला दान द्यावं लागेल. हा म्हणलं ठीक आहे. शांती केली, सोन्याचा कुत्रा दान नाही दिला. चार दोन दिवस झाले, पुन्हा मुलं खेळायला लागली. खेळता खेळता ब्राह्मणाच्या पोराच्या हातून मेलं नाही. पाटीलबाने विचारलं, ब्राह्मण बुवा आता तुम्ही कशी शांती करणार? सांगितलं कुत्रा कोणत्या रंगाचा होता? म्हणजे काळ्या रंगाचा होता. कसा पडला? उलटून पडला. मग त्याचं असं आहे, काला कुत्तम पडला चित्तम ब्राह्मणाच्या पोराने मारलं तर फारच उत्तम. तिथे त्या ब्राह्मणाने वशिला लावला.